पण लक्षात ठेवा.
अमोल.
की मला शंभर टक्के खात्री आहे की सातारकर भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना, त्याचबरोबर आपले लक्ष ठेवा, कमळ लक्षात ठेवा.
तिकडे वहिनी, हो वहिनी, जरा थोडा बाजूला. त्यांना तिकडे उमेदवार त्याकडे त्यांना बी त्यांना बी करा ना.
नाही, तेरा नंबरमध्ये पदयात्रा सुरू आहे. आपण बघताय लोकांचा मतदारांचा, सॉरी सात नंबर, तेरा आणि सात असे दोन्हीची पदयात्रा झाली आहे. आज आता सात नंबर प्रभागामध्ये आहे. आपले अधिकृत उमेदवार मनोज शेंडे आणि आपल्या वनिताताई शिंदे हे दोन्ही आपल्या अधिकृत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. आपले नगराध्यक्ष पदाचे पण भाजपचे उमेदवार अमोलजी मोहिते आज प्रचारात आहेत आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मतदारांचा आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की भाजपचे सर्व उमेदवार शा सातारा शहरातले मोठ्या मताधिक्याने विजयी होतील आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे पण उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. कारण सातारकरांना भाजपच्या माध्यमातून काय होऊ शकतं हे सातारकरांना माहीत आहे. कशा पद्धतीनं आणि काय गतीनं म्हणजे विकास आपल्या सातारचा होऊ शकतो. आज झालेली कामं सातारकर बघतात, त्यामुळं नक्कीच आम्हाला भरभरून साथ सातारकर मतदार बंधू भगिनींची मिळणार. बाबा कसं आहे, आपण एक लक्षात घ्या की आज मगाशी पण मी सांगितलं की आज भारतीय जनता पार्टीकडं चारशे लोकांनी पन्नास जागांसाठी इंटरव्ह्यू दिले होते, काही उमेदवारी मिळावी म्हणून. सगळेच तुल्यबळ होते, कुणी असं कमी होतं असं नाही. पण शेवटी आपण निर्णय कुठं तर करायला लागतो, त्यामुळे आपल्याला पन्नास जागा असल्यामुळं ते निर्णय करायला लागले. त्यामुळं साधारण तीनशे साडेतीनशे लोकही नाराज होणार हे पहिल्या दिवशीच म्हणजे कळत होतं की बाबा यातनं नाराजी फार मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्यातली काही लोक माझ्या शब्दाला, उदयनराजेंच्या शब्दाला, पक्षाचे इतर आमचे नेते मंडळी आहेत त्यांच्या शब्दाला मान देऊन थांबली. आता काहींनी ज्यांना लढायचंच होतं, ज्यांना कारण बऱ्याच वेळेला असं वाटतं की ही संधी गेली तर परत मिळणार नाही, असं पण बऱ्याच वेळेला काही वेळ म्हणजे राजकारणात समज असती, पण तसं नाही आहे. त्यामुळे आता बरेचसे अपक्ष जे आहेत, मला वाटतं साताऱ्यात आपल्याच अपक्ष उमेदवार जास्त, म्हणजे समोरची आघाडीचं जर बघितलं तर त्यांनी सुद्धा आपल्याच अपक्षांना कुठं ए बी फॉर्म दे काय दे असं केलंय. तेव्हा माझी उलट आपल्या माध्यमातून अपक्षांनाच विनंती आहे की सगळ्यांनी भाजपच्या आपल्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा द्यावा. उलट आपण एकत्र राहू, एकत्र चांगलं काम करू, प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. पुढच्या ह्याच्यामध्ये राजकारणात, समाजकारणात जो कार्यरत असतो त्याला आज ना उद्या संधी मिळते. थांबणं, एकदा तुम्ही राजकारणात किंवा समाजकारणात थांबला तर मग संधी मिळत नाही, पण तुमचं काम चालू ठेवलं तर आज ना उद्या तुम्हाला संधी नेमकी आणि योग्य वेळेला मिळते, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे अपक्षांनी करावं, आता फोटो वापरण्याचंही आहे, त्याबद्दल आपण जसं मगाशी विचारलं किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पण आम्ही हे करू. आम्ही पक्षाकडनं पण म्हणजे जिल्ह्यातल्या सर्व भारतीय जनता पार्टीनं अतुल बाबांनी एक हे काढले की कुणी असे चुकीचे अधिकृत उमेदवार सोडले तर नेते मंडळींचे फोटो वापरू नयेत, आणि ते पण आम्ही जाहीर प्रकटन जे आहे ते पेपरला दिले. पण या बाबतीमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पण आपण हे करू की बाबा ह्याच्यावर त्यांनी योग्य ती कार्यवाही करावी आणि असे प्रकार होणार नाहीत ह्याची दक्षता त्यांनी घ्यावी.
महाराज साहेब,
हा विषय वेगळा आहे. पण आज कुणाच्या प्रचारासाठी आम्ही रस्त्यावर आहे आणि आम्ही लोकांशी थेट संपर्क साधून, म्हणजे आज आमदार म्हणून मी किंवा आज मंत्री म्हणून मी काम करतोय किंवा खासदार म्हणून उदयनराजे आहेत, आमचं सगळ्यांनी जास्त महत्त्व द्यावं. तर शेवटी कसं आहे, राजकारणात चर्चा, अफवा ह्या गोष्टी चालूच असतात, त्या काय आपण सगळ्या थांबवू शकत नाही. पण शेवटी आज प्रचार आपण जाहीर प्रचार करतोय, काय लपून पण प्रचार करत नाही. त्यामुळे अधिकृत उमेदवारांच्याच बरोबर सगळ्यांनी राहावं.
अपक्ष उमेदवारांकडनं अ, महाराजांची
तर काय आता जिरवाजिरवीचा विषय कुणाचा नाही आहे, म्हणजे आम्ही पण काय भाजपकडनं उमेदवारी देताना कुणाची तरी जिरवायची आहे म्हणून एकाला उमेदवारी दिली आणि दुसऱ्याची कापली असं नाही. शेवटी कसं आहे, शेवटी आपण सगळे साताऱ्यात राहतोय. आपलं सातारा बघितलं तर तसं शहर छोटं आहे, प्रत्येकजण एकामेकाला अगदी रोज तोंडानं ओळखतो. त्यामुळं जिरवाजिरवीचा विषय कुणीच करू नये, कारण तो म्हणजे असं जर कोणी करते ती परवडणारा पण नाही, हे त्यांनी पण लक्षात ठेवावं. शेवटी कसं आहे की आज म्हणजे कुठंतरी निर्णय करायला लागतात, इलेक्शन आहे, उमेदवाऱ्या कुठंतरी फायनल करायला लागतात. पक्ष म्हणून काही निर्णय झाला, पक्षाच्या उमेदवार आपण बदलू शकत नाही, नाही तर मग ते पक्षश्रेष्ठींना पण वाटतं की बा काल आपण उमेदवार एक दिला, आज आपण दुसरा देतोय. हे अशा पद्धतीनं काम करू शकत नाही किंवा अशा पद्धतीनं निर्णय होऊ शकत नाही. तेव्हा आपण जे निर्णय घेतले ह्याच्याशी आपण ठाम राहिलो. आज त्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही म्हणजे ते म्हणतात ना, साम दाम दंड भेद, जे काही चाणक्य नीतीमध्ये सांगितलंय राजकारण, ते सगळं आम्ही वापरण्याची नक्की आमची तयारी आहे आणि आम्ही ते नक्की वापरू. आणि उमेदवार आमचे भाजपचे जे आहेत ते सगळे उमेदवार निवडून आणू.